नमस्कार, मी वैद्य पंकज पवार, Samaka Ayurved holistic health centre, Yavatmal येथून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. सध्या मी एक केस इथे डिस्कस करणार आहोत की दुर्मिळ शस्त्रक्रिया ही आयुर्वेदीय बस्ती चिकित्सेद्वारा टळली. याबद्दल थोडक्यात पाहूया. एक 3 वर्षांचा बालक अतिशय रडत त्याची आई त्यांना मुलाला घेऊन आली आणि जेव्हा सोनोग्राफी रिपोर्ट्स आम्ही पाहिले, त्या सोनोग्राफी रिपोर्ट्समध्ये intussusception, bowel intussusception in right hypochondriac region असे सोनोग्राफीमध्ये सांगितले आणि त्याला एका सर्जननी इमर्जन्सी सर्जरी करण्यास सांगितली. अशा वेळेस आईने त्या मुलाला आपल्या चिकित्सालयामध्ये आणलं आणि सखोल ज्याला आम्ही पूर्ण परीक्षण केल्यानंतर असे आढळलं की त्या मुलाला 3 दिवसापासून शौचाला होत नव्हती. त्याच्या खानपानमध्ये सगळे जंक फूड, ब्रेड, बिस्किट, मैद्याचे पदार्थ असे खाण्यात आले होते. आणि अशा वेळेस आयुर्वेदीय दृष्टिकोनातून विचार केल्यास गुरुवर्य नाना जोशी असे म्हणायचे की बस्ती चिकित्सा ही अर्धी किंवा पूर्ण चिकित्सा सुद्धा होय. म्हणून आम्ही त्वरित बस्ती चिकित्सेकडे वळलो व प्रथम आपण औषधी सिद्ध तेलाने बस्ती म्हणजे एनिमा देण्यात आला. त्यानंतर 5 मिनिटांनी त्रिफळा सिद्ध काढ्याचा 300 ml हा एनिमा दिला आणि एक 5 ते 10 मिनिटामध्ये त्याला मोशन म्हणजे शौचाला लागली आणि जशी शौच झाली तसं त्याची वेदना पूर्णपणे थांबली व आम्ही 3 दिवस त्यावर औषधोपचार केले. लिक्विड डाएट त्याला खाण्यात समजा आहारामध्ये आम्ही सजेस्ट केला आणि 3 दिवसानंतर आम्ही परत एकदा सोनोग्राफी रिपोर्ट्स केला. त्या सोनोग्राफी रिपोर्ट्समध्ये ते सगळे रिपोर्ट्स जे काही इंटरससेप्शन वगैरे होतं ते पूर्णपणे नॉर्मल दाखवण्यात आलं आणि आता बाळ पूर्णपणे निरोगी आहे, सुदृढ आहे. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की वेगवेगळे लहान मुलांचे आजार जे आपल्याला खूप इमर्जन्सी वाटतात, पण त्याचं योग्य निदान, जर केलं आणि आधुनिक पॅरामीटर्सद्वारे त्याचे निदान करून त्यानंतर आयुर्वेदीय चिकित्सा प्रणाली आपण अवलंबली तर निश्चितच आपण अनेक रुग्णांमध्ये, लहान मुलांमध्ये आपण चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट करून यश मिळवू शकतो. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आत्ययिक चिकित्सा म्हणजे इमर्जन्सी ट्रीटमेंट इन आयुर्वेदा या पुस्तकाचा असे वेगवेगळे संदर्भ आपल्या ऋषीमुनींनी आपल्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहेत. आचार्य सुश्रुत, आचार्य चरक, आचार्य वाग्भट आणि आत्ययिक चिकित्सेमध्ये खूप मोठं काम करणारे गुरुवर्य प्रता जोशी म्हणजेच नाना, त्यांच्या मार्गदर्शनानुसार या चिकित्सेचं यश मिळालेलं आहे. नमस्कार.